मी आत्ता आहे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील किकली या गावामध्ये आणि आता मी जिथं उभा आहे ते आहे किकलीमधील प्रसिद्ध श्री भैरवनाथ मंदिर आहे. अ, भारतीय शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून हे मंदिर ओळखलं जातं. या ॲक्च्युली हे मंदिर खरं तर हे मंदिर हे त्रिदलीय मंदिर आहे आणि याच्या बाजूला अजून दोन मंदिरं होती की जी आता काळाच्या अ, काळाच्या ओघात नामशेष झालीत. असं म्हणतात की ज्यावेळेस अफजल खान हा वाईचा सुभेदार होता त्यावेळेस त्यांनी येथील मंदिरांचं अ, मोडतोड करून ते दगड त्यांनी आपल्या अ, वाड्यासाठी वापरले. तर या मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला असंख्य अशा विरगळी, वेगवेगळ्या प्रकारातील विरगळी तुम्हाला बघायला भेटतात. त्याच्याबरोबरच इथं हत्तींची दोन शिल्प आहेत. जशी आपण हत्तींची शिल्प अ, दक्षिण दक्षिण भारतामधल्या मूवीमध्ये बघतो की जे मंदिरांच्या आवारात असतात, तशीच सेम दोन इथं हत्तींची शिल्प आहेत. आणि मंदिराचे जे खांब आहेत त्या खांबांवर आपल्याला रामायणामधील अ, वेगवेगळे प्रसंग बघायला भेटतात. अतिशय सुंदर असं हे किकलीमधील श्री भैरवनाथ मंदिर. जर तुम्ही आसपास कुठे असाल तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या. भुईंजपासून साधारण सात ते आठ किलोमीटर अंतरावर अ, हे किकली हे गाव आहे आणि अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तसेच ह्या मंदिराचा अ, एक अ, ऐतिहास इतिहास म्हणून ह्या मंदिराला महाराष्ट्र शासनाने अ, राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा दिलेला आहे.